आज की जो प्रेस कॉन्फरन्स आज आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे त्याचा महत्वाचा उद्देश काय आहे, काय आपल्या मागण्या आहेत, काय सांगाल थोडक्यात?
आमच्या तीनच मागण्या आहेत. सरकारनी जीएसटी व एजंटच्या कमिशनवरचा जीएसटी काढावा, आयआरडीएनी एजंटच्या संघटनांबरोबर संवाद आणि संपर्क ठेवावा, आयआरडीएनी एजंट्सवर होणारे अत्याचार थांबवावे आणि एजंट्स करता एक सक्षम ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम करण्यात यावं. कारण एजंटला सर्वजण दाबतात. जो एजंट आज सर्व भारतीय जनतेला इन्शुरन्स ऍडवाइस आणि प्रोटेक्शन देतो, त्याचंच प्रोटेक्शन काढण्याचं हे षडयंत्र आमचा रेग्युलेटर अनफॉर्च्युनेटली करत आहे.
एक मिनिट, मेडिकल
आणि ज्याप्रमाणे आपण म्हणालात म्हणालात की तुमच्या ज्या मागण्या आता सरांनी सांगितल्या, पण अ, ह्याच्या संदर्भात ह्याच्या आधी पण आपण काही आंदोलन वगैरे करण्याचा प्रयत्न केला होता की कोणाला निवेदन देण्याचा प्रयत्न केला होता का, की डायरेक्ट पत्रकारांशी संवाद साधला?
याच्या आधी आम्ही प्राईम मिनिस्टरनाही पत्र दिलेलं आहे, प्राईम मिनिस्टरनाही पत्र दिलेलं आहे. फायनान्स
बोला बोला.
तुम्हाला सांगू इच्छितो की ही पहिली पत्रकार परिषद आहे, परंतु याआधी सोशल मीडिया मार्फत तसेच direct Prime Minister Office, Finance Minister Office यांच्याशी या बद्दल पत्राचार झालेला आहे.
आंदोलन
आजच्या या पत्रकार परिषदेच्या नंतर परत एकदा पोस्टकार्ड आणि इनलँड लेटरची मोहीम चालवली जाणार आहे. And after this inland letter and postcard हे तुम्ही दाखवू शकता.
ते नाही, ब्लँक आहे, ते ब्लँक आहे, ब्लँक आहे.
नाही, नाही,
मागे दाखव, ब्लँक
मागे
मागे दाखव. पंतप्रधानांचं नाव आहे हे, पंतप्रधानांना
बोला बोला, तुम्ही कंटिन्यू करा.
यांना आम्ही पत्र दिलेलं आहे आणि याच्यानंतर पहिली स्टेप म्हणजे एक पार्लमेंटरी तरीक्याने शांततापूर्ण हा पत्रव्यवहार केला जाईल. आम्हाला नक्की आशा आहे की Prime Minister's Office, Finance Minister's Office आणि रेग्युलेटर हे आमच्या समस्या समजून आम्हाला संवादाकरता बोलवतील. जर बोलवलं नाही तर मग आम्ही पुढचा कार्यक्रम काय करणार आहोत ते तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊन करणार आहोत.
सर, एक तुम्हाला प्रश्न होता जी कमिशनमध्ये जो कपातीच्या बद्दलचा जो तुमचा समस्या आहे त्याबद्दल काय सांगा?
काय
जीएसटी डीएसटी कपातीबद्दल निघाले ना पंधरा टक्के होते, त्यावर आपली जी नाराजी आहे त्यावर काय मत आपलं मत व्यक्त करा.
हा नाही, आता जसं माझे मित्र प्रशांत म्हात्रे यांनी सांगितलं की हे जीएसटीचं आंदोलन का करतोय आम्ही, कारण प्रायव्हेट कंपनीचा अफाट खर्च आहे, त्यांना जो रिलीफ मिळतो तो रिलीफ आम्हाला द्यायला पाहिजे त्यांनी, तर तो सोडून जीएसटी आमच्यावरती त्यांनी लागू केलेला आहे, जो अन्यायकारक आहे आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही सगळे एकजूट झालेलो आहे आणि देशभर हे आंदोलन छेडलेलं आहे. आम्ही पंतप्रधानांना लिहिलेलं आहे, फायनान्स मिनिस्टरांना लिहिलेलं आहे, पियुष गोयल जे आहेत त्यांना देखील लिहिलेलं आहे. तर आमच्या खासदारांच्या मार्फत हा प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये मांडावा म्हणून आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही शांतते मार्गाने हे करू इच्छितोय. जर त्यांनी जर आमचं ऐकलं नाही तर मग तीव्र आंदोलन छेडलं जाईल त्याच्याबाबत.
एकंदरीत किती एजंट आहेत पूर्ण भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये?
संपूर्ण देशभर पन्नास लाखापेक्षा जास्ती एजंट आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दहा एक लाख तरी असतील एजंट.
एकंदरीत किती पत्र आपण पाठवलेली आहेत आणि
आतापर्यंत आमच्याकडून पाच हजार पत्र गेलेली आहेत.
नाही, गुजरातमधून आठ,
नाही, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात आठ हजार गेली आणि सगळीकडे हा हे प्रयोग चालू आहे आमचे.
महाराष्ट्रातलं पाच, गुजरातमधून आठ हजार गेलेली आहे.
काय वाटतंय, एक योग्य निर्णय येईल का तुमच्या बाजूनी, वाटतंय तुम्हाला असं?
आता आम्ही कसं सांगू शकतो, सांगू शकत नाही मी याच्याबाबत, कारण हे योग्य याच्यासाठी आमचे प्रयत्न सर,
योग्य निर्णय यावा याच्याकरता प्रयत्न चालू आहेत आणि त्यामध्ये तुमचा जो लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही सगळे आहात, तुमच्याकडनं हा पूर्ण विषय अधिक प्रभावीपणे मांडला गेला तर फक्त एजंट कम्युनिटी नव्हे, एजंट कम्युनिटी मार्फत जो एकूण कार्यक्रम होणार आहे इन्शुरन्सच्या प्रसाराचा आणि देशाच्या प्रगतीला त्यामध्ये त्यामुळे जी काही इन्व्हेस्टमेंट इन्कम मिळते त्याचा, त्याकरता हा विषय तुम्ही उचलून धरावा ही तुम्हाला नम्र विनंती.
आमचे प्रयत्न चालू आहेत. सरकार किती आम्हाला साथ देते ते आम्ही सांगू शकत नाही. दिलं तर चांगली गोष्ट आहे.
सरकारने जर तुमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर पुढे तुमच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
हो, आम्ही ते ठरव आता ते पुढे बसून ठरवणार आहोत आम्ही की आता तर पत्रव्यवहार वगैरे चालू आहे, त्याच्यानंतर निदर्शनं वगैरे होतील. जे मेन ऑफिसेस आहेत मुंबई होती तिथे आम्ही निदर्शनं करू आणि आमचं प्रतिनिधी मंडळ आम्ही दिल्लीला घेऊन जायचा प्रयत्न करतो.
आणि.